हॉटेल बळीराजासमोर मंजेरी फाटा पाली शिवारामध्ये अवैध वाळू विक्री करताना आढळून आला, म्हणून बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3,04,500 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान केली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 23 मिनिटांनी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला, अशी माहिती आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता दिली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बळीराजा हॉटेलसमोर मंजिरी फाटा पाली शिवारामध्ये या ठिकाणी आरोपितांनी त्याच्या ताब्यातील टाटा कंपनी 709 तांबड्या व निळ्या रंगाचा टेम्पो, ज्याचा RTO passing क्रमांक आहे MH 43 ND 8686, यामध्ये अवैधरित्या स्वतःच्या फायद्याकरिता वाळूची चोरटी विक्री करण्यासाठी वाळूची वाहतूक करताना मिळून आला. यामध्ये एकूण 3,04,500 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संजय रामराव कुकलारे, वय 40 वर्ष, व्यवसाय नोकरी पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन बीड ग्रामीण यांच्या फिर्यादीनुसार सय्यद सुलतान सय्यद जैनुद्दीन, वय 33 वर्ष, चालक, राहणार खाजानगर खासबाग बीड यांच्या विरोधामध्ये बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता 2023नुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करत आहेत.